हे जे आमचा कोकणा समाजाचं महासंमेलन हे वर्षोनवर्ष चालतं. फक्त ह्या वर्षी जे आहे हे पालघर जिल्ह्याला प्रथमच आपल्याला त्यांनी मान दिलेला आहे संघटनेने, राष्ट्रीय कमिटी आहे त्यांनी, की पालघर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत हे झालं नव्हतं आणि तो प्रथम मान दिलेला आहे. आणि म्हणून तो जव्हार हे आपण आदिवासी बहुल भाग आहे कोकणा समाजाच्या दृष्टीने आणि म्हणून या ठिकाणी आम्ही तो घेत आहोत.
याचा मूळ उद्देश साहेब समजला नाही, कारण सांस्कृतिक एक नाव दिलं आहे, सांस्कृतिक तसंच संमेलनाचं नाव दिलं आहे, तर त्याचा मूळ उद्देश म्हणजे ते संमेलन घेतल्यानंतर त्याचा कोकणा समाजाला किंवा अजून बाकीचे जे समाज आहे त्यांना काय त्याचा फायदा होऊ शकतो किंवा या संमेलनाचा काय उद्देश आहे?
नाही, आमच्या रूढी, परंपरा, सण, उत्सव, कला, भाषा, संगीत, नृत्य आणि ही जी आमची संस्कृती आहे ही संस्कृती टिकून राहिली पाहिजे. पुढील पिढीला ज्ञात असायला पाहिजे. आमचं थाळ गाणं आहे, आमचं तारपा नाच आहे, डाक भक्ती आहे, आमच्या सगळ्या याच्यामध्ये संस्कृतीमध्ये, आमच्या देवाच्या कार्यक्रमामध्ये, सणवाराच्या कार्यक्रमामध्ये ह्या परंपरा जुन्या आमच्या मागील पिढीने घालून दिली. ती परंपरा असे महासंमेलनं घेतल्याशिवाय ती नवीन पिढीला माहीत होणार नाही. आणि म्हणून आणि मूळ हेतू आमचा आहे की आमच्या समाजातील शैक्षणिक प्रगती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि त्याचा एक आदर्श म्हणून आम्ही त्याचं हे करणार आहोत की जे जे IAS झालेले आहेत किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेलं आहे. आमचा केतन जाधव म्हणून एक मुलगा आहे, त्याने एव्हरेस्ट सर केलं वयाच्या 17व्या वर्षी. हा आदर्श पुढील आमच्या समाजातील तरुणांनी घ्यावं हा आमचा हेतू आहे त्यामागे. या संमेलनाचं औचित्य साधून कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक रेवजीभाई चौधरी यांची 115वी जयंतीसुद्धा 27 तारखेला येते. आणि रेवजीभाई चौधरींचा इतिहास सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. ते स्वातंत्र्य सैनिक इंग्रजांच्या काळामध्ये इंग्रजांचा पुण्याला जाऊन युनियन जॅक त्यांनी उतरवला होता आणि भारत देशाविषयी त्यांनी ह्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचा सहभाग हिरहिरीने होता आणि ते एक आदिवासी समाजाच्या दृष्टीने ते एक आदर्श, जसे बिरसा मुंडा आहे, राघोजी भांगरे आहे, टंट्या भील आहे, हा आपल्या जव्हार वासियांना, आमच्या समाजाला त्यांचा अभिमान आहे आणि त्यांची जयंती चं औचित्य साधून आम्ही हे कोकणा कोकणी कुकणा ही महासंमेलन आम्ही आयोजित केलेलं आहे.